बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या डिटवाह चक्रीवादळामुळे राज्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह तुरळक पावसाची शक्यता आहे. त्यामुळे राज्यातील किमान तापमानात चढ उतार सुरू आहेत. श्रीलंकेच्या किनारपट्टी आणि बंगालच्या उपसागरात तयार झालेले डिटवाह चक्रीवादळ भारताच्या किनारपट्टीच्या दिशेने वाटचाल करत आहेत. हे चक्रीवादळ कराईकलपासून 190 किलोमीटर आग्नेयेला, पद्दुचेरीपासून 300 किलोमीटर दक्षिण आग्नेयेला, चेन्नईपासून 400 किलोमीटर दक्षिणेला आहे. हे चक्रीवादळ उत्तर वायव्येकडे वाटचाल करण्याची शक्यता आहे. तसंच उद्या सकाळपर्यंत हे चक्रीवादळ बंगालच्या उपसागरात वायव्येला उत्तर तमिळनाडू, पद्दुचेरी आणि लगतच्या दक्षिण आंध्र प्रदेशच्या किनाऱ्यावर येण्याची शक्यता आहे. डिटवाह चक्रीवादळाच्या प्रभावाने राज्यातील काही भागात ढगाळ हवामानासह अगदी तुरळक पावसाची शक्यता आहे. यामुळे राज्यातील किमान तापमानात चढ उतार सुरू आहेत. आज जेऊर येथे राज्यातील निचांकी 9.5 अंशाची नोंद झाली होती. उत्तर महाराष्ट्रासह इतर काही भागात तापमानात घट दिसून आली. विदर्भातही काही भागात तापमानात घट झाली होती, तर राज्यातील काही भागात तापमानातील वाढ कायम आहे. पुढील काही दिवस तापमानातील चढ उतार कायम राहतील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.